Palghar मध्ये Hemant Savara यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. Palghar मध्ये Hemant Savara विरुद्ध भारती कामडी अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. Hemant Savara यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. Palghar मधून Hemant Savara यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. तर या ठिकाणी Hemant Savara विरुद्ध भारती कामडी अशी लढत या ठिकाणी आता पाहायला मिळेल. सावरा यांची राजकीय पार्श्वभूमी काय आहे त्यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महायुतीकडून Hemant Savara तर मविआकडून भारती कामडी अशी लढत असेल. Hemant Savara यांच्या संदर्भात अधिकची माहिती आपण पाहूयात. यांची राजकीय पार्श्वभूमी आपण पाहतोय. भाजपाने Palghar लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिलेले Hemant Savara हे माजी मंत्री विष्णू सावरा यांचे पुत्र. विष्णू सावरा हे वाडा मतदारसंघातून अनेकदा आमदार झाले. विष्णू सावरा यांना भाजपा शिवसेनेच्या सरकारमध्ये मंत्रिपद मिळाले होते. भाजपाचे काम करण्यासाठी त्यांनी एकोणीसशे ऐंशी मध्ये स्टेट बँकेतील नोकरीवर पाणी सोडले. अगोदर वाडा आणि नंतर भिवंडी ग्रामीणमधून एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्ये आमदार झाले. दोन हजार चौदा मध्ये ते विक्रमगड मतदारसंघातून आमदार होते. गेल्या चार वर्षांपूर्वी त्यांचे निधन झाले. भाजपाने आता त्यांच्याच कुटुंबातील Hemant Savara यांना उमेदवारी दिली आहे. डॉक्टर Hemant Savara भाजपातून विक्रमगड विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला उभे होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनील भुसारा यांच्याकडून त्यांचा पराभव झाला होता.